नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. अ, सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अ, रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे चॅलेंजरच्या संस्थापक अध्यक्ष तसेच राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलच्या मावळ तालुक्याच्या महिला अध्यक्ष व अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सदस्या सौ ज्योतिताई भरत राजवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक ठिकाणी फळवाटप करण्यात आले. त्यामध्येच करुणांजली मतिमंद मुलींची शाळा अ, जी तळेगाव दाभाडे या- या ठिकाणी आहे, तसेच S E B centre Naigaon, Abhikant foundation Varale, Sanjeevani मुलींचे वसतिगृह तळेगाव स्टेशन व नवक्षितिज मतिमंद या शाळेमध्ये देखील अनेक मुलांना फळवाटप करण्यात आले. त्याप्रसंगी अनेक विद्यार्थ्यांनी त्यांना अ, केक कापून तसेच त्यांचा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्याबाबतचा जो काही व्हिडिओ तो लवकरच आपण पाहणार आहोत.
हा, बरोबर. नाही नाही, तसंच पाहिजे, तसंच पाहिजे. ते उलट त्यांना एक आनंद वेगळा असतो.
ती डान्स खूप छान करते.
हा, कोण कोण?
किती
काय गं?
दीदी, तुझं नाव काय? हा? अश्विनी.
तुला डान्स
अशी आपले हे सगळे विद्यार्थी जे आहेत ना आपल्या क्लबमध्ये, ते विद्यार्थी आपले सगळे. हा, इथं शाळा शिकून गेले. आता पनवेल बसून तर पार पडते, म्हणजे आज आम्ही आपलं नाही, साताऱ्यात सगळीकडे जाऊन
इथेच थांब, इथेच थांब.
या तुम्ही पुढे या. थांब थांब, नंतर नंतर.
इथं मुलांच्या ह्याच्यावर करायचं.
नंतर नंतर.
मुलांच्या ह्याच्यावर.
नंतर नंतर केक कापताय.
इकडे इकडे.
इथेच थांब हा, इथेच थांब.
तुम्ही या ना, या बाजूने, या बाजूने या, म्हणजे
तिकडे.
आता तुम्ही तिघांनी हात लावा.
हा, हात लावा ताटाला.
म्हणा, तुम जियो हजारों साल साल के हो पचास हजार.
ते एक- एक कापताय बोलून. त्या काही नाही, इथे या ना.
रमण दोन.
कुणी आणलं एवढं तिथे?
एक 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 तुला खायचं ये ना, तिला नाही आवडत, हिला आवडत.
ठीक आहे ती.
हा. To you, happy birthday to you, happy birthday to Jyoti, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
Thank you.
चार मॅडम.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद आणि तुमची साथ हमेशा मला पण ठेवा.
एक एक भजन कोणतरी गाणं म्हणायचं चला.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी आरोग्य दे, सर्वांना सुखात ईश्वरा दे, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड राहू दे.
इथं.